एकेकाळी मराठा साम्राज्याचा दैदिप्यमान सुवर्णकाळ अनुभवलेला व जवळपास शंभर वर्षे अजिंक्य राहिलेला किल्ला म्हणजे सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग किल्ला म्हणजे समुद्रावरचं स्वराज्य. आज हा किल्ला युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून नावाजला गेलाय. सह्याद्रीच्या कुशीत आपण असंख्य किल्ले पाहतो, पण समुद्राच्या अथांग लाटांवर आपलं स्वराज्य उभं राहतंय हे फार थोड्यांना ठाऊक आहे. नमस्कार, मी ओम आणि तुम्ही पाहताय SquareMarathi. रत्नागिरी जिल्ह्यात दापोलीजवळ अरबी समुद्राच्या पाण्यात लाटांवर झुंजणारा जलदुर्ग. सोळाशे साठच्या दशकात छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकण किनाऱ्याला शत्रूंपासून वाचवण्यासाठी अनेक जलदुर्गांची शृंखला उभी केली. त्यात सुवर्णदुर्ग हे सोनं. सुवर्णदुर्ग नावातच सुवर्ण. काही लोक म्हणतात इथे सोन्याचा खजिना सापडायचा म्हणून नाव सुवर्णदुर्ग, पण खरा खजिना होता इथला आरमार. काळ्या पाण्यावर उभी राहणारी मराठा नौदलाची ताकद. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली जवळ असलेले हर्णे बंदर हे व्यापारी दृष्टीने एक महत्त्वाचं बंदर आहे, पण सुवर्णदुर्गमुळे याचे ऐतिहासिक महत्त्वही वाढले. हर्णे बंदरापासून जेमतेम अडीचशे मीटर समुद्रात असलेला हा किल्ला सुवर्णदुर्ग. हा किल्ला शिलाहार राजाने बांधला. पुढे तो आदिलशाहीत आला. इसवी सन सोळाशे साठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो दुसऱ्या अली आदिलशहाकडून जिंकून घेतला आणि किल्ल्याचा खऱ्या अर्थानं सुवर्णकाळ सुरू झाला. आदिलशाहीमध्ये किल्ल्याच्या तटबंदीचं अर्धच काम झालं होतं. पुढे छत्रपतींनी त्यावर बुलंद अशी तटबंदी निर्माण केली. या किल्ल्याची डागडुजी पुढे सोळाशे एकोणसत्तर पर्यंत चालूच होती. खडक फोडून तटाची निर्मिती हेच या किल्ल्याचं मोठं वैशिष्ट्य. खडकाला समांतर असलेलं तट यामुळे शत्रू बरेचदा चकवा खात. पुढे झुडपात लपलेला गोमुखी धाटणीचा महादरवाजा आणि त्याच्या उजव्या बाजूला बुरुजात असलेले मारुतीचे शिल्प बघता क्षणीच नजरेत भरते. तर सुवर्णदुर्ग किल्ल्याचा मुख्य इतिहास सुरू होतो तो राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीपासून. तेव्हा किल्लेदार अचलोजी मोहिते हे होते. त्यावेळेस मुघलांचे अधिपत्य असणारा जंजिऱ्याचा सिद्दी कासम यांनी गडाला वेढा घातला आणि किल्ल्याची बाहेरून येणारी रसद बंद झाली. किल्लेदाराचे मनोधैर्य यामुळे खचत चालले होते. तेव्हा तो शत्रूला फितूर झाला. ही गोष्ट त्यावेळी किल्ल्यामध्ये असणाऱ्या सैन्यातील कान्होजी आंग्रे या वीस वर्षीय तरुणास समजली व किल्ला काहीही करून शत्रूच्या हाती लागू न देणे हे कान्होजींनी ठरवले. तेव्हा त्यांनी रात्रीतूनच काही सहकाऱ्यांना ही गोष्ट सांगून त्यांना एकत्र केलं आणि किल्लेदाराविरोधात उठाव करून किल्लेदार अचलोजीस कैद केलं आणि सहकाऱ्यांना सोबत घेऊन किनाऱ्यावरील गनिमांना धूळ चारण्यासाठी त्यांनी किनारा गाठला. पण शत्रू सैन्याचा अंदाज न आल्यानं त्यांचा प्रयत्न फसला. पण मोठ्या शिताफीनं ते तिथून निसटले आणि पोहत पोहत त्यांनी किल्ला गाठला. ते परतलेले पाहून किल्ल्यामध्ये असणाऱ्या मावळ्यामध्ये हुरूप आला. त्यांनी जिद्दीनं लढायचं ठरवलं.
त्यांनी मोठ्या चिवटपणे लढा देऊन सिद्धी आणि त्याच्या सैन्याला समुद्रातून जंजिऱ्याकडे पळण्यास भाग पाडलं. हा पराक्रम थोर होता. एक मोठा हल्ला परतवून लावण्यास कान्होजी आंग्रे यशस्वी झाले व इथून पुढेच त्यांच्या दैदिप्यमान पराक्रमाची सुरुवात झाली. तो इतिहास प्रत्यक्ष अनुभवणारा हा सुवर्णदुर्ग. पुढे आंग्रेंना छत्रपती राजाराम महाराज यांच्याकडून सुभेदारी मिळाली व पुढे छत्रपती शाहू महाराजांच्या काळात तर ते आरमार प्रमुखच बनले आणि त्यांना समुद्राचा राजा म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी विजयदुर्ग आणि सुवर्णदुर्ग या दोन किल्ल्यांवर छावण्या टाकल्या होत्या. दूरदृष्टी असलेल्या आंग्रेंनी सुवर्णदुर्ग किल्ल्यामध्ये जहाज बनवण्याचा कारखानाही चालू केला होता. एवढे महत्त्व या किल्ल्याला प्राप्त झाले होते. कान्होजींनी फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांच्यावर वचक बसवली होती. सतराशे एकोणचाळीस पर्यंत किल्ल्यावर एकही लढाई झाल्याचा उल्लेख आढळून येत नाही. पण पुढे पेशवे व तुळाजी आंग्रे यांच्यात आलेल्या वितुष्टामुळे आंग्र्यांचा बिमोड करण्यासाठी इसवी सन सतराशे पंचावन्नमध्ये पेशवे व इंग्रजांच्या संयुक्त सैन्याने हल्ला केला व सुवर्णदुर्ग जिंकून घेतला. अठराशे दोन साली यशवंतराव होळकरांच्या भीतीनं पळणारा दुसरा बाजीराव काही काळ सुवर्णदुर्गाच्या सुरक्षित आश्रयाला राहिला. नंतर स्वतःचा कुटुंब कबिला तिथे सोडून वसईला इंग्रजांच्या आश्रयाला गेला. नोव्हेंबर अठराशे अठरामध्ये कर्नल केनडी, कॅप्टन कॅपेल व लेफ्टनंट डॉमिनिसेट यांनी अवघ्या पन्नास शिपाई व तीस खलाशींनीशी हल्ला चढवून किल्ला ताब्यात घेतला आणि मराठी सुवर्ण वैभवाला तडा गेला. एकेकाळी सुवर्ण तेजात झळाळणारा आणि कान्होजी आंग्रेंची बुलंद अशी कारकीर्द अनुभवलेला मराठा आरमाराचा एक प्रमुख किल्ला सुवर्णदुर्ग हा आजही मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देत ताठ मानेने उभा आहे. सुवर्णदुर्गाचा इतिहास म्हणजे पोर्तुगीजांना आणि सिद्दींना सागरी मार्गाने घेरणं, त्यांचे खलाशी आणि जहाज ताब्यात घेणं आणि शत्रूच्या नजरेला नेहमीच भेदून पाहणं. आज आपण समुद्राला फिरायला जातो, बोटीत बसतो, फोटो काढतो, पण कधी विचार केलाय हेच पाणी कधी काळी लढाईचं रणांगण होतं. आज सुवर्णदुर्गावर जायचं असेल तर हर्णे बंदरातून छोटी होडी पकडावी लागते. लाटा अंगावर घेत पाणी हलकसं चेहऱ्यावर उडवत जसजसा गड जवळ येतो तसतसा हळूहळू आपल्याला जाणवतं आपण इतिहासात पाऊल ठेवतोय. गडावर चढताच दिसतात मजबूत तटबंदी, काही जुन्या तोफा अजूनही मूकपणे लाटा रोखताना दिसतात. एका बाजूला अथांग समुद्र, दुसऱ्या बाजूला काळ्या दगडात कोरलेला गड. म्हणतात ना, लाटांनी खायला पाहिलं तरी हा गड काही पडला नाही. गडावर पाण्याची टाकी आहेत, समुद्राच्या पाण्यात गोड्या पाण्याचा साठा. त्या काळी जहाज, सैनिक, दारुगोळा, शस्त्रास्त्र सगळं इथूनच हालचाल व्हायची. गडावर शस्त्रागृह, तोफांच्या चौकटी आणि तटबंदीवर कोरलेल्या खुणा अजूनही त्या रणसंग्रामाच्या आठवणी जागवतात. आज या गडावरून समुद्राकडे पाहिलं तर वाटतं एवढ्या पाण्यावर मराठ्यांनी सत्ता उभी केली होती. सुवर्णदुर्ग हा केवळ किल्ला नाही, तो शिवरायांच्या जलदुर्ग स्वप्नांचा ठसा आहे. जगभरात जलदुर्ग फारच कमी आणि आपल्याकडे तर इतका प्राचीन अजूनही टिकून असलेला सुवर्णदुर्ग म्हणजे खरंच गर्वाचं ठिकाण.
पुढच्या वेळी दापोली, हरिहरेश्वर, हर्णे फेमस बीचवर जाल तर नुसतं किनाऱ्यावर बसून लाटा मोजू नका. बोटीनं समुद्रात शिरा, सुवर्णदुर्गावर पाऊल ठेवा. कारण समुद्रावर उभा असलेला इतिहास केवळ वाचायचा नसतो, तो अनुभवायचा असतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.